जिल्ह्यातच नव्हे तर जिल्ह्याच्या बाहेरही व्यापाऱ्यांसाठी अग्रगण्य समजल्या जाणाऱ्या ती नाशिक मर्चंट कॉपरेटिव्ह बँकेची पंचवार्षिक निवडणूक नुकतीच झाली असून या निवडणुकीत सभासदांनी, मतदारांनी माजी आमदार वसंत गीते आणि सोहनलाल भंडारी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत प्रगती पॅनलच्या हाती सत्तेच्या चाव्या दिल्या आहेत. नोव्हेंबर महिन्यात तहकूब झालेली बँकेची सर्वसाधारण सभा आज बँकेच्या सभागृहात संपन्न झाली. या सभेला जिल्हा उपनिबंधक तथा निवडणूक निर्णय अधिकारी फैयाज मुलानी हे उपस्थित होते. सभेच्या सुरुवातीला फैयाज मुलानी यांनी बँकेच्या संचालकपदी निवडून आलेल्या उमेदवारांना प्रमाणपत्र सादर केले. यावेळी नवनिर्वाचित संचालक माजी आमदार वसंत गीते, सोनलाल भंडारी, हेमंत धात्रक, विजय साने, गणेश गीते, रंजन ठाकरे, प्रशांत दिवे यांच्यासह नव्यानं नियुक्त झालेले संचालक मंडळ उपस्थित होते. निवडून आलेल्या स नवीन संचालकांना बँकेच्या प्रगतीचे आव्हान असणार आहे. जिल्हा उपनिबंधक सय्यद मुलानी यांनी नवनिर्वाचित संचालकांना प्रमाणपत्र सादर केल्यानंतर बँकेच्या सभागृहात बँकेच्या अधिकाऱ्यांच्या वतीनं संचालकांचा सत्कार करण्यात आला. नववर्षाच्या पहिल्याच आठवड्यात बँकेच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष पदाची निवड होणार आहे. प्रगती पॅनलच्या हातात सभासदांनी एका हाती सत्ता दिल्यानं अध्यक्ष, उपाध्यक्ष पदाच्या नावाची केवळ औपचारिकता बाकी राहिली आहे. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.